नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Venkatesh Education and Sanskruti या आपल्या चॅनलवर सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण भारतीय प्रज्ञाशोध परीक्षा म्हणजेच I T S C इयत्ता चौथी प्रश्नपत्रिका क्रमांक दोन आपण आजच्या व्हिडिओमध्ये सोडवून घेणार आहोत. याची संभाव्य उत्तरसूची बघणार आहोत. व्हिडिओ सर्वांनी शेवटपर्यंत बघा, कारण यातील प्रत्येक प्रश्न आपण स्पष्टीकरणासहित घेणार आहोत. नेहमीप्रमाणे व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, आपल्या मित्रमैत्रिणींना शेअर करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. बघा, इथे आपल्याला पहिला प्रश्न विचारलाय, खालील शब्द वर्णानुक्रमे लावल्यास तिसऱ्या क्रमांकावर येणारा शब्द कोणता? मग बघा मग बघा याच्यामध्ये सगळ्याकडे T H T H T H T H पहिली दोन अक्षरं सेम आहेत, म्हणून मी इथे आपण तिसरं अक्षर बघायचं आहे. तर बघा इथे आर आहे, इथे आहे, यू आहे आणि आर आहे. मग याच्या सगळ्यामध्ये आय आधी येतो, म्हणून मग थिंक हा शब्द एक नंबरला येणार. त्याच्यानंतर बघा are, you आणि आर. आता याच्यामध्ये बघा इथे पण आर आहे आणि इथे पण आर आहे, म्हणून मग चौथं अक्षर बघायचं आहे ओ. इथे ओ आहे आणि इथे ई आहे, मग ई आधी येतं म्हणून मग थ्री हे दोन नंबरला आणि तीन नंबरला हा शब्द आणि चार नंबरला हा शब्द. मग आपल्याला विचारलं तिसऱ्या क्रमांकावर कोणता शब्द, मग तिसऱ्या क्रमांकावर थ्रो हा शब्द आहे, म्हणून आपल्या इथे ह्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन. पुढचा प्रश्न बघा, क्लीनचा पुढील विरुद्धार्थी शब्द कोणता? क्लीन म्हणजे स्वच्छ, मग क्लीनला विरुद्धार्थी शब्द आहे डर्टी, पर्याय क्रमांक चार. पुढचा प्रश्न, पुढीलपैकी गोड पदार्थ कोणता? साल्ट म्हणजे मीठ, खारट असतं. चिली तिखट, चिली म्हणजे मिरची, मिरची तिखट असते. लेमन म्हणजे लिंबू, लिंबू आंबट असतो. आणि शुगर, आपल्याला गोड पदार्थ विचारले म्हणून मग शुगर कशी असते तर स्वीट, गोड असते, म्हणून आपल्या इथे उत्तर आहे पर्याय क्रमांक चार. पुढचा प्रश्न आहे, a very big sea is called dot dot. मग आपण काय मोठ्या समुद्राला आपण काय म्हणतो, ओसियन म्हणतो, म्हणजे महासागर म्हणतो, म्हणून मी इथं आपलं उत्तर आहे ॲन ओसियन. पर्याय क्रमांक एक हे आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे. पुढचा प्रश्न बघा, खालील शब्दकोडे सोडवा. I am a friend of the farmer, I plough the farm and pull a cart, who am I? मी शेतकऱ्याचा मित्र आहे, मी काय करतो, मी नांगर ओढतो, मी नांगर ओढतो, तर मी कोण आहे असं विचारलं. मग कोण तर बुल, कारण ऑक्स, ऑक्सलाच आपण काय म्हणतो, बुल, बैल. उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन. पुढचा प्रश्न बघा, सुनीलने नवीन वर्षाच्या शुभेच्छांसाठी कोणता संदेश द्यावा? मग आपण नवीन वर्षाला की काय म्हणतो, हॅपी न्यू इयर, म्हणजे नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा, पर्याय क्रमांक तीन, हॅपी न्यू इयर. खालील वाक्यात कोणते अक्षर कॅपिटल लिहावे? Shivaji was very brave. मग याच्यामध्ये शिवाजी हे नाव आहे म्हणून मी तिथे त्याचं अक्षर पहिलं यस हे अक्षर कॅपिटल लिहावे, पर्याय क्रमांक दोन हे आपलं उत्तर आहे. शेजारील बाण कोणती बाजू दर्शवितो? मग बघा हे डावीकडची बाजू दर्शवतो म्हणून मी इथे लेफ्ट, ऑप्शन नंबर थ्री.
नेक्स्ट, खालील वाक्यात योग्य उपपद वापरा. Dot dot Bhogavati is a big river. मग भोगावती ही नदीचं नाव आहे, मग इथे काय येणार आहे? The Bhogavati is a big river, option number three. सोनार काय विकतो? मग सोनार काय विकतो? तर ज्वेलरी, ऑप्शन नंबर फोर हे आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे. पुढचा प्रश्न बघा, स्कूल या शब्दाशी संबंधित नसलेला शब्द कोणता कोणता? मग बघा, टीचर, शिक्षिका किंवा शिक्षक, टीचर स्कूलशी रिलेटेड आहेत. टेबल, पेन हे सगळे स्कूलशी रिलेटेड आहेत, पण नसलेला हॉर्स, हॉर्स स्कूलशी रिलेटेड नाही, म्हणून आपल्या इथे उत्तर आहे पर्याय क्रमांक चार. पुढचा प्रश्न, पुढीलपैकी कोणता शब्द विस विशेषण नाही? Hard, soft, go, rough. Hard म्हणजे कठीण, सॉफ्ट म्हणजे मऊ, रफ म्हणजे खडबडीत. मग हे तीनही शब्द विशेषण आहेत. मग गो हे काय आहे? क्रियापद आहे, म्हणून मग हे आपलं उत्तर आहे. लेट्स हा संक्षिप्त संक्षेप खालीलपैकी कोणत्या शब्दाचा आहे? मग let us, let is नाही येणार, let us, late असला आपण काय म्हणतो? लेट्स, हे संक्षिप्त रूप आहे. आपलं उत्तर आहे पर्याय क्रमांक चार. पुढचा प्रश्न बघा, कुत्र्याचे राहण्याचे ठिकाण कोणते? केट, केनल, आयरी, एरी. तर केनल, कुत्र्याचं राहण्याचं ठिकाण आहे केनल, ऑप्शन नंबर टू. पुढचा प्रश्न बघा, पुढीलपैकी कोणता खेळ दोघांमध्ये खेळला जातो? तर आपल्याला माहिती आहे हॉकी, व्हॉलीबॉल, टेनिस, फुटबॉल. तर टेनिस हा दोघांमध्ये खेळला जातो, पर्याय क्रमांक तीन. पुढचा प्रश्न बघा, if hand throw, आपण हात हातासाठी फेकणे दिलेला आहे शब्द. The then leg, मग लेग पायाने काय करतो आपण? किक मारू शकतो, option number first kick. Pull म्हणजे ओढणे, नीज गुडघा, नन ऑफ दिस म्हणजे यापैकी नाही. मग इथे उत्तर आहे पर्याय क्रमांक एक किक, पायाने आपण किक मारू शकतो. खालील वाक्यात पंक्च्युएशन मार्क्स ओळखा. What is your name, मग इथे काय येणार आहे? कोणता आहे punctuation mark? Question mark, option number two. पुढचा प्रश्न बघा, थीव्ज या शब्दाचे एकवचन कोणते? मग बघा, वन थीफ मॅनी थीव्ज म्हणजे एक चोर अनेक, वन थीफ, थीफ म्हणजे चोर आणि अनेकला काय येणार आहे? थीव्ज. पुढचा प्रश्न आहे, दिलेल्या पर्यायापैकी योग्य अक्षर निवडून खालील शब्दकोडे पूर्ण करा. मग बघा इथे जर आपण इथे यस ठेवलं तर काय होतं? S N A K E snake आणि S K I N skin. Snake म्हणजे साप आणि स्किन म्हणजे त्वचा. मग आपल्या इथे उत्तर आहे पर्याय क्रमांक चार यस. पुढचा प्रश्न आहे, खालीलपैकी चुकीचे वाक्य कोणते? Cow was gives us milk, Rakesh is a doctor, an elephant smell with its trunk, I were want to book. मग इथे उत्तर आहे आपलं पर्याय क्रमांक चार. याचं उत्तर जर तुमचं काही वेगळं असेल तर मला कमेंटमध्ये नक्की कमेंट करून सांगा. बॉल या शब्दाशी यमक जुळणारा शब्द निवडा. बॉल, यमक जुळून आला पाहिजे. मग आपल्याला माहिती आहे त्याचा उच्चार सेम आला पाहिजे. मग बघा सन, फिल, स्मॉल, हाय. मग बॉल, स्मॉल, बॉल, स्मॉल. बघा शेवटचे अक्षरसुद्धा सेम आहेत, म्हणून मी इथं उत्तर आहे आपलं पर्याय क्रमांक तीन. पुढचा प्रश्न बघा, Which of the following is not a leafy vegetable? खालीपैकी कोणती भा पालेभाजी नाही आहे? मग स्पिनेच म्हणजे पालक, टोमॅटो, फेनुग्रिक म्हणजे मेथी, कोरिएंडर म्हणजे कोथिंबीर. मग या सगळ्या पालेभाज्या आहेत. टोमॅटो मात्र काय आहे? फळभाजी आहे. म्हणून मग आपलं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, tomato. How many month of a year have thirty one days? आता वर्षातील किती महिने एकतीस दिवसांचे असतात? तर आपल्याला माहिती आहे मग एकतीस महिन्याचे दिवस कोणकोणते महिने आहेत? तर बघा जानेवारी आहे, मार्च आहे, मे आहे, जुलै, ऑगस्ट, ऑक्टोबर आणि डिसेंबर असे एकूण किती सेवन मंथ आहेत. म्हणून आपल्या या प्रश्नाचं उत्तर आहे सेवन, ऑप्शन नंबर फोर. मग या पद्धतीने आपण इंग्रजीची प्रश्नपत्रिका आजच्या व्हिडिओमध्ये सोडवून घेतलेली आहे. बुद्धिमत्तेची प्रश्नपत्रिका आपण या चॅनलवर आधीच अपलोड केलेली आहे, त्याची लिंक मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तुम्ही तिथे जाऊन तोही व्हिडिओ पाहू शकता. आजचा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार, thank you.